नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला मी राजसूय यज्ञ सांगणार आहे. कृष्ण भगवान पात्र काढू लागले, द्रौपदी माता भोजन देऊ लागल्या, सगळे तृप्त होऊ लागले. दररोज असं नित्यक्रमानं एक वर्ष चालू लागलं. इतकं भोजन चविष्ट, देवाला सुद्धा हेवा वाटू लागला. देवसुद्धा येऊन पंक्तीत बसू लागले, सगळे ऋषीमुनी बसू लागले आणि असं आपला यज्ञ संपत येत होता. असंच करत असताना एक पती पत्नी ब्राह्मणाची फुले तोडायची दररोज आणि काय करायची तर स्वर्गाला जायची. स्वर्गाला जाऊन इंद्रदेवाची पूजा करून, कैलासाला जाऊन महादेवाची पूजा करून दररोज विमान यायचं आणि विमान घेऊन जायचं. असं करत असताना तिच्या प्रेमाची पती म्हणत आहे की आपण आज रहित करू जायचं आणि आपण प्रेमात गप्पा मारू, प्रेमात बसू. असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी असं मागं फिरून पाहते तोपर्यंत एक साप आला आणि चावला. सापानं चावल्यानंतर ब्राह्मणाचं प्रेत खाली पडलं आणि प्रेत पडल्यानंतर स्त्री आक्रोश करू लागली, रडू लागली, हाका मारू लागली, तो कोण आहे का, माझ्या मदतीसाठी या, मला मदत करा असं म्हणून. त्यावेळेस निर्जल असणारं अरण्य होतं, तिथं कुणीही नव्हतं, पशु नको, पक्षी नको, अरण्य असं. आणि मग स्वर्गात असताना कोण तर इंद्रदेव नारद मुनी भ्रमण करत फिरत होते आणि फिरत असताना नारद मुनीच्या कानात आवाज पडला, असल्या या अरण्यामध्ये कुणाचा आवाज येत आहे, कोण असेल इथं म्हणून त्यांनी पाहावं तर म्हणून खाली उतरले तर एक स्त्री आणि मला मदत करा म्हणून रडत आहे. मग तिला कारण विचारलं तर तिनं सांगितले की आम्ही दररोज 12च्या टायमाला कैलासाला जातो, महादेवाची पूजा करून नंतर परत येता आणि मग असणार ते आपण तिथं भोजन वगैरे करता आणि मग फुलं पुष्प मी फळं तोडले, सगळं केले आणि माझ्या पतीने सांगितले की मला प्रेम पाहिजे, आज आपण जायचं नाही असं म्हणल्यानंतर म्हणले की तुम्ही भाषाच करू नका, आपल्याला कैलासाला नित्यनेमाने गेलं पाहिजे, आपण जाता दररोज, असं काय करू नका. असं म्हणत मी बोलत असताना माझ्या पतीला एक मोठा साप आला आणि चावला आणि मग लईच मृत्युमुखी पडला. आता मी काय करू, मला मदत करा असं म्हणून ओरडत ओरडत असताना आता इथं धर्मराजाचा यज्ञ आहे, तो काय कर, तुझं पतीला घेऊन प्रेत घेऊन त्या ठिकाणी ये म्हणल्यानंतर तिनं पाठीशी घेतलं आणि अरण्यात रस्ता काढत काढत यज्ञामध्ये येऊन उभा टाकली आणि आणून प्रेत टाकलं. त्यावेळेस ब्राह्मणाचे स्वाहा स्वाहा म्हणत असताना ब्राह्मणाने हात थांबवले. यज्ञाची असणारी काय होती तर जसं हत्तीची सुंड आहे असं तुपाची धार पडत होती आणि चौकडून ब्राह्मण स्वाहा म्हणून टाकू लागले, थांबले. आता इथं म्हणजे विठाळ झाला आणि आपले असणारा यज्ञ विठाळला, आता थांबावं लागते म्हणले. मग कृष्ण भगवान धर्मराजाला कोडं पडलं. सर्वजण विचारू लागले आता ह्याला कसं उठवायचं. प्रत्येक ऋषीमुनीकडे पाहू लागलं धर्मराज, हात जोडू लागले, ह्याला कुणीतरी उठवा, ह्याला कुणीतरी उठवा म्हणून सर्वांना पाहू लागले. सर्वजण खाली माना घातल्या आणि मग त्यावेळेस काय झालं, दुर्योधनाला वाटत होतं की मी लई महान आहे. मग धर्मराजाने सांगितलं की काय कर, पूजेसाठी दोन ब्राह्मण बोलून आण.
त्यावेळेस धर्मराज म्हणले, ब्राह्मणाला बोलून आण. दुर्योधनाने सांगितलं, सगळे ब्राह्मण पापिष्ट आहे ते आणि मी कुणाला सत्यवान ब्राह्मणाला इथं बोलून आणू? मग अर्जुनाला बोलवलं. अर्जुन म्हणले, एवढे पुण्यशील ब्राह्मण आहेत आणि कोणत्या म्हणून ब्राह्मणाला बोलून आणू? सगळे सर्व ब्राह्मण चांगले आहेत आणि तुम्ही असं कसं म्हणला चांगला ब्राह्मण बोलून आण? मग त्यावेळेस सगळेजण म्हणले, कुणीच उठवायला तयार नाही. मग धर्मराजांनी कृष्ण भगवंताकडे पाहिलं, हात जोडले, देवा म्हणल्यानंतर कृष्ण भगवंताने झारीमध्ये पाणी घेतलं आणि म्हणले, मी जर 16,108 बायका असून जर मी ब्रह्मचारी असेल तर ही प्रेत उठल म्हणले. आणि हातामध्ये पाणी घेतलं आणि टाकल्याबरोबर प्रेत त्या ठिकाणचं उठलं आणि मग तिथे जागा शुद्ध केली. आणि शुद्ध केल्यानंतर मग जय जयकार झाला कृष्ण भगवंताचा, आनंदी आनंद झाला. तो ब्राह्मण पती पत्नी आशीर्वाद घेतला त्यांचा, त्यांची पूजा केली आणि त्यांनी उठून गेले. आणि मग पुन्हा आपला यज्ञ चालू झाला. चालू झाल्यानंतर पुन्हा वाटू लागलं धर्मराजाला, मी किती श्रेष्ठ आहे, मी किती श्रेष्ठ आहे त्या ठिकाणी वाटू लागलं. आणि म्हणू लागले, सोन्याच्या ताटामध्ये सगळ्यांना भोजन होतं. कृष्ण भगवान त्या ठिकाणी पात्र काढण्यासाठी राहायचे आणि द्रौपदी माता सर्वांना वाढण्यासाठी राहायची. सहस्र ऋषीचं त्या ठिकाणी भोजन व्हायचं आणि सुरगी घंटा टंग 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 वाजू लागली. मग धर्मराज म्हणते, देवा इथं काय झालेलं आहे, कुठं काय आवाज येत असेल? सारखं घंटा वाजू लागले, आवाज येऊ लागलाय, घंटा कुठं वाजत असेल, कुण्या मंदिरात वाजत असेल? त्यावेळेस कृष्ण भगवंताने सांगितलं, हाताला धरले धर्मराजाच्या आणि सांगितले, एक ब्रह्मवेत्ता तुमच्या घरी जेवलेला आहे, म्हणून सहस्त्र सहस्त्र ऋषी सहस्त्र ऋषी जेवले आणि मग एक सुरगी घंटा वाजते टांग टांग टांग. तर इथे एक ब्रह्म, चार ब्रह्मवेत्ते आहेत म्हणून आपली पृथ्वी चलते आहे. आणि मग त्या ठिकाणी शुकाचार्य असणारे काय केले ते तर रागूचं रूप धारण केले आणि पात्रामधलं अन्न येऊन खाऊ लागले, प्राशन करू लागले. आणि मग कृष्ण भगवंताने दाखवलं, हाताला धरून आणले आणि हो का हे पहा आणि हे कोण आहे, तर हे शुकाचार्य आहे ते आणि रागूचं रूप धारण केले आणि इथं तुमच्यातला प्रसाद खाऊ लागलेत आणि ही प्रसाद खाऊ लागलेत म्हणून स्वर्गात घंटा वाजू लागले म्हणू लागले. आणि त्यावेळेस मग धर्मराजाने हात जोडले, नमस्कार केला आणि तुम्ही घरात चला म्हणले, राजवाड चला म्हणले. आणि मग त्यांना यज्ञशाळेमध्ये घेऊन आलं, त्यांना उंच आसनावर बसवलं, पूजापाद्य केली त्यांची. आणि मग ऋषी घंटा वाजू लागले. असा राजर्षी यज्ञ कुणीही केला नाही, आताही करू शकणार नाहीत आपण. इतका मोठा राजर्षी यज्ञ धर्मराजांनी केला, आनंदी आनंद झाला त्या ठिकाणी. आणि मग त्यांना एवढं पुण्यप्राप्ती झालं. आणि एक मुंगूसमधून निघाला आणि ती बोलू लागलं, या ठिकाणी काय होणार आहे तर खूप मोठं युद्ध होणार आहे महाभारतचं. भाऊ भाऊ युद्ध करतील, एकमेकाला मारतील, द्रौपदी हरण होईल, भाऊच भावाला सक्का मारा, अर्जुन कुणाला मारल तर कर्णाला मारल आणि मग द्रौपदीचं वस्त्रहरण होईल. अशा प्रकारे कोल्हा बोलला. बोलल्याबरोबर सगळे चकित झाले आणि मग कोल्हा कुठं गेला तर लगेच असणारा मधी गेला. अशा प्रकारे गेल्यानंतर आनंद झाला त्या ठिकाणी. राजसूय यज्ञ इतका पार पडला की आनंद सगळीकडे झाला. जिकडे तिकडे पाहू तिकडे सुभूषित त्या ठिकाणी केलेलं होतं आणि सर्व राज्य मग आशीर्वाद देऊन ऋषी मुनी आपल्या आपल्या घरी परतले.